राम राम काशीनाथ.
राम राम. कर धंद्या, कळलं का नाही तुला काय झाले ते?
का गावात काही विशेष करामत झाली काय?
तुला माहित नाही का?
नाही.
म्हणजे तुला काय माहितीच नाही का?
आता सांगतो का जाऊ?
अरे काय सांगू तुला, दिल्याचा नामलाचा लय जोरात ऍक्सिडेंट झालाय. काय लागले, किती लागले?
लागा मग बघायला जायला पाहिजे होतं.
आयला धोंड्या, ही बातमी सरपंचाला सांगायला पाहिजे.
सांगावं लागते बरं का. अयो सरपंच आले की. राम राम सरपंच.
राम राम.
राम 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 राम.
अहो सरपंच, तुम्हाला काय बातमी कळली का?
अरे धोंड्या, आपण सांगितल्या बगर ह्यांना काय घंटा पण कळत नाही.
केली का काशी केली?
अहो सरपंच, वाईट बातमी आहे.
अरे आमच्यावरती काय अविश्वासाचा ठराव आणलाय बिनलाय का?
आयला एवढं कुठलं मोठं नशीब आपल्या गावचं.
काय म्हणणार ती?
काय नाही सरपंच, धोंडीराम काय म्हणते ते ऐका.
हे दोंड्या बोल पाटश्री.
आमल्या दिल्याचा ऍक्सिडेंट झालाय, फटफटीवरनं पडले ती, लई लागले म्हणते त्यांना.
चला बघाय जाऊ.
राम राम मंडळी.
राम राम.
राम राम.
सकाळ सकाळ कुठे चालली मिरवणूक?
आलं का बेनाडो?
अरे गणपा, आमल्याचा आणि दिल्याचा ऍक्सिडेंट झालाय, आम्ही चाललोय बघायला, येतो का?
ऍक्सिडेंट कुठला? दुपटला असेल त्यांना. सारखं पोरीच्या मागे येते ती. तुम्ही जावा पुढं, मी मनाला घेऊन येतो की.
ह्यांच्या वाटत झाड लावते ते र.
येड्या डोक्याच्या झाड वाटत नाही लावलं, तू त्या मोबाईलच्या नादात जाऊन धडकलाय.
सॉरी बारका झाड भाऊ.
स्वारीच्या लाडक्या, गपचूप चल आता, चल.
अरे कुठं जायचंय?
ते डबडा आधी खिशात ठेव,
माझ्या मोबाईलला डबड म्हणतोय.
डबडच आहे,
काय माझ्या मोबाईलच्या माग लागलं डबड म्हणतोय.
ठेव खिशात.
बरं हा सांग काय बोलतोय तू आता?
दिलेला नामलेला बघायला जायचंय.
त्यांचा कुठं आज सत्कार ठेवलाय का गावात?
नाही का त्यांचा ऍक्सिडेंट झालाय.
ह्यांचा ऍक्सिडेंट तर कसा झाला असं मी सांगू का? की मोबाईल कानाला लावते आणि गाडी चालवते ती, आणि त्या नादात कुठं तर जाऊन धडकली असतेली.
मला तर वाटतं धोपटलंच असेल, पुरीच्या मागे ते.
<laughs> होय असंच काय तर झालं असणार आहे. बरोबर आहे तुझं म्हणतोय ते.
पण मगाशी मला सरपंच काश्या दोंड्यात तिघ गाठ पडली होती.
हम्म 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 हम्म
ती म्हणले चला आपण सगळे दिलेला बघायला जाऊ. मी म्हणलं मी आता नाही मण्याला घेऊन येतो मग आपण. कुठे गेलं मन्या? मन्या, ए मन्या, इकडं बघला का?
आला गंप्या कुठे गेला तू रस्ता सोडून तिकडं?
येड्या डोक्याच्या, रस्ता तिकडे नाही इकडं आहे. ह्यालाच म्हणते ती चोराच्या उलट्या बॉम्बा.
का बॉम्ब बॉम्ब करायला लागलाय माझ्या नावानं?
पहिल्यांदा मोबाईल ती इकडे ती. चल आता तुला सोडतच नाही आता.
गंप्या माझा मोबाईल दे बरं का, तुला सांगतोय.
गेल्यावर देतो थोड्या वेळ.
नाही नाही मी येतो नाही त्याशिवाय मोबाईल दिल्याशिवाय. जा, मी येतो नाही, मी इथंच बसणार आहे.
लगा मान्य नकोच करू, दिले जायचं गेल्यावर देतो.
माझा मोबाईल दे. नाही मी उठणार नाही, माझा मोबाईल दे आधी.
लगा या मोबाईलच्या नादान तुझं लगीन झालं नाही अजून,
लका तू तर एवढा मोठा घोडा झालाय, तुझं तर कुठं लगीन झालंय?
मला गोडीच मिळेल नाही अजून.
तुला घोडी मिळू नाही तर घोडा मिळू, माझा मोबाईल दे आधी. <laughs> आता कसं?
जुनी एक म्हण आहे मान्या, शाण्याचा चाकर व्हावं येड्याचा मालक होणी. चल आता
चल चल, मला चप्पल तर घालू दे.
अति सरळ कोण करायचा
तू कर.
ती बी कर सरळ.
हा आता कसं? चल बरं आता.
चल.
बघ तुम्हाला मोबाईल देत असला तर इथनं पुढं बघ येणार तुझ्याबरोबर.
होय
मोबाईल शिवाय हिसकावून घ्यायचं नाही माझ्याकडनं, तुला सांगतोय.
हा मान्या, हो आता ही ही फड संपला, डायरेक्ट दिल्याचं घरच येते बघ.
चल आता.
आणि ती मोबाईल खिशात ठेव. आईला मन्या कुठे गेला? एका दिवशी स्वतः बी गोट्यात येणार, मला पण गोट्यात आणणार.
आला का कांप्या इकडं कोणीकडे उभारलाय?
ए
चल गेला दिल्याच्या घरी जायचं की आपल्याला.
मी नाही उभारलो.
चल
येड्या दिल्याच घरी इकडे आहे, इकडं नाही.
रस्ता चुकला चुकला का काय तू?
मी नाही रस्ता, तूच रस्ता चुकलाय. आमचं चुकलंय रे, तुला बरोबर घेतोय ती. चल मुकाट्यानं.
काय मला कळलं नाही.
सरपंच, निवडणूक जवळ आली वाटतं. दिलेलं भेटाय गेलता म्हणून म्हणलं.
सरपंच चला मुकाट्यानं. दोघाच्या नादी लागलं ना आपल्याला बी येड लागल. दोघं कोणता विषय कुठं नेतील काय सांगता येत नाही.
सरपंच, काशीराम म्हणतो ते बरोबर आहे. ह्या दोघांना नादी लागलं म्हणजे आपल्या पायावर दगड हाणल्यासारखं आहे. सरपंच चला आता.
बरं का मन्या तिथे गेलं. मन्या, ए मन्या, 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 दिल्याचं घरी इकडं नाही, इकडं आहे. आता का तू मोबाईलच्या नादी लागला का नाही, मोबाईल फोडूनच टाकतो.
चल.
खोट्याचं खरं न खऱ्याचं खोट,
तूच उघड बाबा, मला भीती वाटते.
लय लय मोठ.
या लका याला कसलं मार लागलाय र. तोंड लागा पाक करपलेलं पातीला सारखं झालंय. ह्याचं डोळं पण दिसत नाही ते, ह्याचं नाकाचा पण पता नाही. लागा गणप्या बघ काय झालंय.
येड्या तोंडाच्या नाक बी नाही, डोळ औषध कुठनं घेत असेल.
आयला अवघड झालंय.
ए येड्या डोक्याच्या नो, अरे माझं तोंड इकडं आहे.
ए तूच उघड बाबा.
मगाशी उघडलंय मी, तू उघड आता.
हे नाही लागा मला भीती वाटते.
मोबाईल खेळायला जमतंय ते जमत नाही.
हे नकोय तूच बघ. या
उचलीत आहे काय
याला घरी कसं सोडलं एवढं लागलंय तर.
बघ का
मला तर वाटतंय डॉक्टरने सांगितलं असं काय उपयोग नाही, घेऊन जावा.
होय का तसंच आहे. कस काय बसायचं, काय करायचं? जवळ बस म्हणते,
बस तू बा.
बस.
लय लागले तुला.
ए लगा म्हणे,
खर
तू पण बस र. माझ्या जीवाभावाची माणसं जवळ असल्यावर मला चांगलं वाटतं.
नको लागा गंप्या बसले लागा नको मी आहे
बस लागा, त्याला बरं वाटतंय, बस.
लागा मी गंप्या उभारतो र, आम्हाला बघू वाट नाही त्याचा हाल.
बरं वाटतंय रे, बस.
बर बाबा तू म्हणतोय तर दिल्या बरं आहे ना आता?
अं.
I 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 लागा गणपती माझी आरती केली ना करायला लागलं रे.
येड्या डोक्याच्या पायावर बसलं. उठ उठ उठ.
सॉरी सॉरी
डोकं दिले का नाही तुला? आधीच लागले.
बर मी आज करतो आता.
इथं बस
नको नको मी खालीच बसतो,
बस, तिथं चांगला आहे तू.
खालीच बसतो बाबा, वर नको.
या मोबाईलला तर वाटोळ केलं सगळ्याच. दिल्या जरा उठून बस, बरं वाटेल बाबा. माग टिकून बसतो का? ए म्हणे उशी घेते. हम्म बस बाबा. दिलेला का लय लागलंय का तुला?
दिल्या खरं सांग, तुझा ऍक्सिडेंट झालाय का कोणी मारले रे तुला?
लगा मारलं फिरलं नाही कोणी, माझा ऍक्सिडेंट झाला.
तुला काय गणपती म्हणतो तुला धोपटलंय तुला पुरीच्या मागं जातोय म्हणून. होय रे गणप्या, बरोबर आहे का नाही?
लगा उग बस, त्याच्यात जखम मीठ चोळू नको. त्याचा ऍक्सिडेंट झालाय का त्याला मारलंय त्याच्या त्याच्या मनाला माहिती. तू ग बस. दिल्या तुला लगा इतकं लागलंय, तू तर झोपून आहे. मग तुझी उठा ठेव कोण करतोय रे?
माझी आई.
बरोबर आहे लागा दिल्या तुझं, आईशिवाय कोण नाही बघ ह्या जगात.
तर मित्रांनो, हे जगात एकच व्यक्ती अशी आहे, ती म्हणजे आई, जी पोरांच्या सुखदुःखात तहान भूक विसरून पोरांची सेवा करते. तर मित्रांनो, तुम्ही पण आईला कधीच विसरू नका, आईला कधीच विसरू नका.
तर मित्रांनो आवडला ना आमचा एपिसोड तर लाईक करा
शेअर करा
कमेंट करा.
आणि सबस्क्राईब ही करा
आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि पाहत राहा तुमचा आमचा लाडका आवडता शो गावातील
गावातील
Gavatil
Karamati.
Karamati.
Karamati.